तो सगळे अक्षर उभं राहिले काम टाकून. म्हणलं पण काय झालं यांना? यांच्यावर SP वगैरे होते, दिलीप दादा पण होते. टंडन सर गेल्या, मी म्हणलं दिलीप दादा काय झालं? ते म्हणले काय नाही सर लय चुका काढतात म्हणे, आम्ही काय त्यांच्यासमोर काम नाही करत, ते गेल्यावर परत चालू करू म्हणे, असा त्यांचा स्वभाव. आणि मग नंतर ते इथं जॉईन झाले गिरावलीमध्ये. त्यानंतर जे काही महत्त्वाचे काम असायचे, मिरर उचलणे किंवा छोटी मोठी काम, हे दादांशिवाय कधीच पूर्ण होत नाही आणि होणारही नाही. आणि टेलिस्कोपला काही प्रॉब्लेम झाले, कुठं काही आवाज येतोय, दादा इथं कसला आवाज येतोय, साहेब तिथं पाईप फुटला असेल न्यूमॅटिकचा, इथं काय झालं सर कॉम्प्रेसरचा आवाज येतोय, गरम झाला असेल. म्हणजे एखादा डॉक्टर पेशंटला जसं बघतो ना की खोकल्यावरून तो पेशंटला काय झालं, तसं दादा आवाजावरून सांगायचे टेलिस्कोपला काय झालं. एवढा त्यांचा हातखंडा असेल टेलिस्कोपचा, खडान खडा माहिती आहे टेलिस्कोपची. आता दादा कसं गेल्यावर टेलिस्कोपला कोण बघायला अवघडच आहे आमचं पण, आहे का नाही? तर दादांसाठी पुढे भावी आयुष्याची शुभेच्छा. धन्यवाद दादा.
सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मान्यवर जे लांबून आलेत त्यांचे आभार, स्वागत. दिलीप पाचारणे पहिल्यांदा कधी पाहिलं, अभय म्हटलं तसं मी 2000 साली जॉईन झालो आयुकामध्ये आणि टंडन सरांबरोबर यायचो सुरुवातीला. तेव्हा पहिल्यांदा त्यांची ओळख, आता त्याला स्नेहबंध म्हणूया. तेव्हापासनं आमचे, आणि याचा स्वभाव असा की तुम्ही त्यांच्यावर फक्त प्रोफेशनल रिलेशनशिप ठेवूच शकत नाही, तुमचे वैयक्तिक त्यांच्याशी मैत्री आपोआप होणारच. दिलखुलास स्वभाव एकदम. आणि तल्लख बुद्धी आणि प्रचंड स्किल हातामध्ये, खूप रेअर आहे त्यांच्यासारखं स्किल हातामध्ये असणं, की डिपेंडेबिलिटी. त्यांना एखादं काम आम्ही फोनवर जरी सांगितलं तरी डोळे झाकून आम्हाला माहिती आहे की ते काम पूर्ण होणार, त्याच्यामध्ये परत काही बघायची गरज नाही. ही खूप रेअर क्वालिटी आहे. 2006च्या आसपास आमचा फर्स्ट लाईट आला टेलिस्कोपचा. 8च्या नंतर साधारण 5-6 वर्ष खूप रेग्युलरली मी यायचो इथं, मी आणि रामप्रकाश सर, आणि आमचं खूप वेळ एकत्र जायचं काम करण्यामध्ये. तो पिरियड जो होता टेलिस्कोपसाठी, तो म्हणजे असा रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असा काळ होता तो. आणि त्यावेळी मला नेहमी वाटायचं की कठीण समय येता कोण कामास येतो, दिलीप पाचारणे.
तर त्यावेळी मला नेहमी असं वाटायचं की दिलीपशिवाय काही पर्याय नाही. आणि आजही माझं असंच म्हणणं आहे की दिलीप भाऊंना काही पर्याय नाही. एकदा असा प्रसंग आम्हाला आला की पर्याय शोधावा लागला आणि पर्याय कोण मिळाला तर त्यांचे ज्येष्ठ बंधू. म्हणजे दिलीपला पर्याय दिलीपच आहे. त्यामुळे तुम्हाला आम्ही काही लवकर जाऊ देणार नाही पहिली गोष्ट इथनं अजून तुम्ही अजून आहात इथं, त्यामुळे मी बाकीचं काय सांगत नाही, पण तुम्हाला पर्याय आम्हाला शोधण्यासाठी तुम्हालाच मदत करायची, तुम्हीच पर्याय देऊ शकता, हे पण हे राहा. आणि
ॲक्च्युली मी I think ते जॉईन झाले तेव्हा मी खूप लहान होते आणि लहान मुलांना असं असतं की इन लाईक नाही फर्स्ट 8 इयर्समध्ये, 8 वर्षामध्ये आपण जे बघतो ते खूप फॅसिनेटिंग असतं. माझ्यासाठी ओ हे असं आहे का? आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्सचे पेरेंट्सचं काम खूप वेगळं होतं. त्यांचे आई बाबा जे काम करायचे आणि माझे बाबा जे काम करायचे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. त्याच्यामुळे मी लोकांसमोर शायनिंग मारायचे की ते किती कूल आहे, मी टेलिस्कोप पाहिलाय, तुम्ही टेलिस्कोप पाहिलाय का, आणि तो एशियामध्ये सेकंड लार्जेस्ट आहे, हे सगळं मी लोकांना सांगायचं, अजूनही सांगते. आणि आता मला असं समजतं की oh, it was actually cool. मी लहान होते किंवा मी माझ्या फ्रेंड्सनी ते पाहिलं नव्हतं म्हणून ते कूल नव्हतं, ते ॲक्च्युली कूल होतं. आणि मला नेहमी असं, म्हणून मला असं नेहमी वाटायचं की he is the coolest person I know. आणि आता ते रिटायर होत आहेत, त्यांनी एवढे वर्ष जे काम केलं त्याच्यामुळे मला असं वाटायचं ते कूल आहेत. पण आता ते रिटायर होतात, मला असं समजायचं की ते कूल आहे म्हणून मे बी मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता, त्यांच्यामुळे त्या गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट आला. त्यांनी मला फोर्स केला आयुकामध्ये येण्यासाठी, <laughs> मी त्याच्यासाठी आयुकामध्ये गेले. बट माझ्यासाठी I think त्या गोष्टींकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू की एखादी नॉर्मल गोष्ट किती इंटरेस्टिंग असू शकते किंवा एखाद्या गोष्टीची आवड कशी सुरू होते is from the person that you like or a nice person or subjects you like are like good teachers, that's why you like the subjects. म्हणून मे बी माझा लाईफकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांच्यामुळे चेंज झाला. He is always smiling. प्रत्येक गोष्टीमध्ये कितीही अवघड सिच्युएशन असली तरी he always looks at something which is good. एक गोष्ट, ज्या चार गोष्टी वाईट आहेत त्याच्यामध्ये एक गोष्ट कुठली तरी चांगली आहे. आणि तो पॉईंट ऑफ व्ह्यू आता मी माझ्यामध्ये बघते. सो I C की I don't think I should talk anymore, but happy birthday आणि you are still cool. तुम्ही काम केलं नाही केलं, तुम्ही जॉब केला नाही केला तरी तुम्ही माझ्यासाठी नेहमी कूल असणार आहे.
टेलिस्कोपचं काम चालू राहील. मी थोडंफार काय थोडं लागेल, थोडीफार आधीमध्ये मध्ये ते थोडं करत राहील, ते काही नाही नाही का. आज माझ्या कार्यक्रमाला सगळे आल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद परत एकदा मानतो आणि मी थांबतो.